तर 25-30 वर्ष जो माणूस या मतदारसंघामध्ये म्हणतोय, मी या मतदारसंघामध्ये 10 वर्ष आमदार आहे, मी 10-5 वर्ष खासदार होतो, या मतदारसंघाचा विकास केला. तर आजही गेल्या 75 वर्ष या ठिकाणी माझ्या वाड्या वस्त्यावर तांड्यावर जायला रस्ते नाही देऊ शकलं. मला वाटते की तो लबाड माणूस एकच सांगतो, मी Loha Kandhar चा विकास केला. मागच्या आठवड्यामध्ये मी उदाहरण देतो साहेब, म्हणजे Kandhar ला काही ठिकाणी बोर्ड लागले, Loha शहरामध्ये काही ठिकाणी बॅनर्स लागले, एवढ्या कोटीची कामं केली. तर कधी कधी दुर्दैवानं मला सांगा वाटतंय, अनेक कामाला प्रशासकीय मान्यता नसताना हा लबाड माणूस लोह्याच्या चौकामध्ये येतो आणि एकच गोष्ट सांगतो की मी Loha शहराला एवढा विकास निधी आणला. अरे बाबा, विकास निधी आणला त्याला एक प्रक्रिया आहे, प्रशासकीय मान्यता मिळावी लागते, त्याचे टेंडर व्हावं लागतंय आणि हे टेंडर झाल्याच्या नंतर, टेंडर ओपन झाल्यानंतर उद्घाटन केलं जातंय. ज्या कामाची प्रशासकीय मान्यताच नाही त्या ठिकाणी नारळ फोडून लोकांना फसवण्याचं काम खरं तर इथला आमदार करतोय.